अजित पवार यांच्या विमान अपघाताबाबत शंका व्यक्त केली जाते याबाबत ममता बॅनर्जी शंका उपस्थित नाही असं आहे की बॉक्स मिळाला की बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील विमानात प्रचंड आवाज येत होता आणि त्यानंतर ते विमान खाली कोसळलं याच्याबद्दल ब्लॅक जे आहे पायलटचं शेवटचं का बोलणं काय आहे तेही बॉक्समध्ये रेकॉर्ड होतं त्यावरून आपल्याला कळेल की नक्की काय झालं आता ते ब्लॅक बॉक्समध्ये आहे ते सगळं सत्य बाहेर आलं तर मग आपल्याला त्यावर निष्कर्ष करता येईल पण असा मी यापूर्वी अपघात बघितलेला नव्हता हे एकमेव असा अपघात आहे एवढ्या लो लेवलला आलं हे धावपट्टीला धडकलं आणि मग त्याचा स्फोट झाला तर समजू शकतो पण हे वरून विमान घरघर फिरून खाली पडणं हे मला कळलं नाही कसं आणि मी काय त्यात एक्सपर्ट नाही आहे त्यामुळे एक्सपर्टचा व्यू महत्त्वाचा आहे पण ब्लॅक बॉक्स मध्ये ज्यावेळी आपल्याला ब्लॅक बॉक्स मिळेल त्यावेळी आपल्याला नक्की कळेल की काय कशामुळे कधी झालं यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनलला ला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जय महाराष्ट्र